नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले स्वागत. मंडळी, आपण नेहमीच महाराष्ट्र भूमीच्या या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्यावसायिकांना भेटत असतो. त्याचप्रमाणे अनेक विभागात गेल्यानंतर आपल्या खवय्यांसाठी छान छान अशा फॅमिली रेस्टॉरंट असतील, अशा व्यवसायांना आपण भेट देत असतो. पण आज केडगाव टोलनाकेजवळ न्हावरा रोडला एक छान सुंदर सुंदर असं अप्रतिम हॉटेल सूर्या या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आपण लोकांना भेटल्यानंतर खूप चांगल्या चांगल्या पद्धतीच्या डिशेस या आपल्या ग्राहकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर अशाच एका उद्योजकांना आपण भेटतोय, तर चला पाहूया. मित्रांनो, पाहू शकता आपण हॉटेलचं जे एंट्री गेट, जबरदस्त असं एंट्री गेट आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी छान असं गार्डन आहे, त्याचप्रमाणे बड्डे हॉल आहे. अशा प्रकारे छान अशी फॅमिली व्यवस्था या ठिकाणी आज यांच्याकडून आपल्या आपल्या ग्राहकांना करून दिलेली असते. तसं एक छानसं अप्रतिम असं एक हॉटेल. तर ह्या हॉटेलमध्ये नेमकं कुठकुठच्या सुविधा भेटतात त्या आपण आज पाहणार आहोत. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकता की छान अशी फॅमिलीची बैठकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. अत्यंत सुंदर असा नयनरम्य असा वातावरणामध्ये त्यांनी या हॉटेलची सजावट केलेली आहे आणि खूप छान प्रसन्न अशा वातावरणामध्ये फॅमिली भोजनाची व्यवस्था केलेली आहे. नमस्कार उस्ताद जी.
नमस्ते.
आप कहाँ से?
हम झारखंड से हैं.
और ये होटल में आप कब से काम कर रहे हैं?
2 साल हो गया लगभग.
2 साल हो गया. तो आपका इधर स्पेशल क्या मिलता है अपने होटल में?
हमारे इस स्पेशल इधर का है, ये क्या बोलते हैं, भेज अंगारा हो गया, पनीर अंगारा हो गया और पनीर टिक्का मसाला हो गया, भेज मराठा हो गया और भेज हंडी हो गया. ये सब हमारा यहाँ का फेमस डिश है जो.
नॉनवेज में क्या मिलता है इधर स्पेशल?
हमारा स्पेशल इधर नॉन वेज में है, मटन थाली है, चिकन थाली है ये सब स्पेशल है हमारा इधर। रस्सा भी है सेठ का और बिरयानी है, मटन बिरयानी, चिकन दम बिरयानी, ये सब हमारा इधर का फेमस है।
हमने सुना है कि ये होटल में सेठ जी खुद अपने हाथों से मटन रसा बनाते हैं।
हाँ, गावरन रस्सा है, ये हमारा सेठ का हाथ से बनता है। हर एक दिन बनता है रस्सा, रोज का रोज।
बहुत बढ़िया बनता है।
बहुत बढ़िया, बहुत अच्छा लगता है खाने में। लोगों को अभी खिला रहा है, खा रहा है, लोगों आ रहा है, खा रहा है, जा रहा है।
आपके हाथ में टेस्ट कैसा है?
ये एक बार खाएगा तो फिर आना ही पड़ेगा आपको।
मतलब एक बार खाएगा तो बार बार आएगा।
आएगा, बार बार आना ही पड़ेगा।
ओके, आपके सेठ जी कैसा है?
हमारा सेठ यहाँ से बहुत अच्छा है, हम लोग को रखता है बहुत अच्छा।
आपका ख्याल करते क्या?
हमेशा ख्याल करता है, हमारा घर जैसा रहता हूँ इधर। 2 साल हो गया लगभग, नहीं गया गांव अभी तक।
ओके उस्ताद जी, ऐसा ही लोगों को खाना खिलाते रहो। सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव सचिन शिवाजी हंडाळ.
सर, तुम्ही या हॉटेलचे मालक आहात असं समजलं आणि तुम्ही स्वतः इथं आज भाजी बनवताना पाहतोय आम्ही.
हो सर, मी माझ्या स्वतः हाताने भाजी बनवत आहे आणि मटण स्वतः शिजवतो, चिकन स्वतः शिजवतो, व्हेजची गिरवी मी स्वतः करतो. मग आमचा घरगुती मसाला माझी आई बनवते, त्या मसाल्यापासून आम्ही ही भाजी मटणाची बनवत आहे आणि घरगुती रस्सा हा सगळ्यांना आमच्या इथं ग्राहकांना चांगल्या प्रकारे आवडतो, त्याच्यामुळं कस्टमर आम्हाला चांगल्या प्रकारे येतात.
सर, आपण जे तुम्ही घरच्या इन्ग्रेडियंट्समध्ये जे पदार्थ बनवताय त्यामुळे एकदा जेवण करून गेलेला कस्टमर आपल्याकडे वारंवार येतो का?
हा, तसे आमचे पहिले जूट जे कस्टमर आलेले आहेत त्या 7 वा 8 वर्ष झालं तेच कस्टमर रेग्युलर प्रकारे आमच्याच इथं येतात. ते दुसरीकडं कुठंही जेवायला जात नाही. अगदी कुठं बाहेरगावी जरी गेले तरी आम्हाला फोन करून सांगतात की शेठ, हॉटेल चालू ठेवा, आम्हाला तुमच्याच इथं जेवण करायला यायचं आहे.
नक्कीच सर, तुम्ही ज्या पद्धतीने मन लावून स्वतः किचनमध्ये काम करताय आणि त्याचमुळे तुमच्या हाताला जी असणारी चव आहे त्या चवीमुळे आज आपला जो ग्राहक वर्ग आहे तो पुन्हा पुन्हा आपल्याकडे येतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा.
वैभव दत्तात्रय घोरपडे.
सर, आपण वाढदिवस साजरा करण्यासाठी कुठून आलेलात?
कुरुळी, तालुका जिल्हा.
सर, आपण या सूर्या हॉटेलमध्ये कधीपासून येत आहे?
सूर्या हॉटेलमध्ये जवळपास गेले 2-3 वर्षापासून इथं येतो आम्ही रेग्युलर.
तुम्ही तुमचा वाढदिवसाचा कार्यक्रम याच ठिकाणी आयोजित करण्याचा निर्णय सर का घेतला आपण?
इथं एक अप्रतिम ॲम्बियन्स अवेलेबल आहे. स्वतंत्र फॅमिलीसाठी रूम वगैरे आहेत आणि जेवण सुविधा पण चांगली आहे.
तसेच
तुम्ही यापूर्वी या हॉटेलमध्ये येऊन इथला आस्वाद घेतलेला आहे जेवणाचा आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही हे केलेलं आहात.
हो, घेतलेला आहे.
तर सर, आमच्या महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद.
मॅडम, आपलं नाव सांगा.
ऐश्वर्या वैभव घोरपडे.
मॅडम, साहेबांचा वाढदिवस याच ठिकाणी आपण साजरा करण्याचा निर्णय का घेतलात?
सूर्या हॉटेल हे छान आहे आणि आम्ही 3 वर्षापासून इथे सेलिब्रेट करतो म्हणून.
हॅपी हॅपी सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण आज जेवायला काय मागवलं आहे हॉटेल सूर्यामध्ये?
आपण मिक्स व्हेज आणि पनीर मागवलेलं आहे आणि जेवण अप्रतिम आहे.
तुम्हाला आवडलं?
हो, खूप आवड.
ओके, धन्यवाद सर. सर, तुम्ही काय सांगणार या जेवणाविषयी?
जेवण खूप सुंदर आहे.
ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई, जेवण कसं आहे सूर्या हॉटेलचं?
खूप छान आहे, एकदम अप्रतिम, छान चव आहे.
सर, Maharashtrachi Bhumi परिवारामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सर, आपलं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव संजय शिवाजी हंडाळ.
सर, आपलं हा जो हॉटेल व्यवसाय आहे तर याचा पत्ता आणि आपल्या हॉटेलचं नाव सांगा.
माझं हॉटेलचं नाव आहे हॉटेल सूर्या आणि आपले केडगाव पारगाव रोडवरती हे हॉटेल आहे.
हे हॉटेल व्यवसायामध्ये सर आपण कधीपासून आहात? ही संकल्पना आपल्याला कशी सुचली?
तसं पाहिलं तर हॉटेल मी 9-10 वर्षापासून या हॉटेल व्यवसायात आहे. माझं छोटंसं एक जगदंबा हॉटेल या नावाने पहिला व्यवसाय होता आणि माझ्या वडिलांचं स्वप्न होतं हॉटेल आणि माझ्या भावाचं एक त्याला आवड आहे की हॉटेलमध्ये घरगुती पद्धतीने कसं जेवण बनवायचं. तो पहिल्यापासून त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे घरी पण भाज्या बनवत होता. तर तो एक छोटं हॉटेल खानवळ टाईप एक जगदंबा खानवळ म्हणून आम्ही सुरुवात केली होती. म्हणजे हॉटेलमधलं काहीच एक ज्ञान नव्हतं, हॉटेलचं ह सुद्धा माहीत नव्हता, पण सुरुवात केली, धाडस केलं आणि एक 5 वर्ष 6 वर्ष तो व्यवसाय आम्ही तिथं चालवला आणि घरगुती पद्धतीमुळं अतिशय आमच्या या पंचक्रोशीत सगळ्यांना जेवण आवडलं. आणि त्यानंतर एक फॅमिली क्राऊडसाठी एक चांगलं लोकेशन, चांगलं आखीव रेखीव हॉटेल बनवायचं म्हणून मी एक दुसरं हॉटेल हे चालू केलं. या हॉटेलचं नाव हॉटेल सूर्या दिलं आणि इथे चांगल्या पद्धतीने फॅमिलीचा रिस्पॉन्स मला आहे आणि सगळ्यांना आमचं जेवण आवडते.
सर, नक्कीच तुम्ही ज्या प्रकारे इथे लोकांना जेवण, आम्ही आता बऱ्याचशा आपल्या काही लोकांशी चर्चा केली. चर्चा करताना इथल्या जेवणाचा आस्वाद घेणाऱ्या लोकांनी इथल्या जेवणाची तारीफ केलेली आहे.
आपण हे जे जेवण आहे, हे जेवण देतात, ह्याच्यामध्ये एवढं अप्रतिम असं जेवण आपण कशामुळे देऊ शकता?
काय नाही, याच्यात जास्त करून भावाचं म्हणजे घरगुती पद्धतीने आणि घरचे मसाले हे बनवूनच तो भाजी बनवतो. गिरवी वगैरे तसलं काही बनवत नाही. डायरेक्ट आपले रोजचे रोज मसाले वगैरे वापरूनच तो बनवतो आणि ते ग्राहकांना खूप आवडते.
म्हणजे सर, तुम्ही जे जेवण आज ग्राहकांना देताय ते अगदी घरगुती पद्धतीचं जेवण देताय आणि तेच लोकांच्या पसंतीत उतरतंय, म्हणून आज आपण एवढ्या छान प्रकारे इथे आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. सर, आमच्या महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने तुमच्या या व्यवसायाची दखल घेऊन तुम्हाला सन्मानित करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, तर त्याविषयी जरा बोला.
मला तुम्ही पहिल्यांदा येऊन आज माझ्या इतक्या चांगल्या प्रकारे मुलाखत घेतली, त्यामुळं मी महाराष्ट्र भूमीचा खूप आभारी आहे, मनापासून आभारी आहे. आणि मला तुम्ही जो पुरस्कार देताय त्यासाठी मी महाराष्ट्र भूमीचा खूप खूप मनापासून आभारी आहे.
नक्की. कॅमेरामन आदित्यसह अशोक बारवकर, Maharashtrachi Bhumi.